गाईज बघूया आपण. गाईज Arnav जिंकला. गाईज हा बघा मंकी. ए शांत बस.
हे घे तुला.
तुझ्या हे काय झालं तुमचा?
अरे तू काय दाबला तुम्ही? तुम्ही दाबला.
ये बायला काय मान पाहिजे? मोटार मागतात बा फिरायला मोटार.
अरे मोटारीच्या नादान माझ्या बाया जायला
आता आहे ना, आंब्याचा सीझन संपला, आता खंब्याचा सीझन आहे.
सो गाईज, फायनली मी पोचलो राईत. तो बघा समोर मंदिर आहे.
हॅलो गाईज, तुमचा पुन्हा स्वागत आहे Devraj_Patil Vlogs मध्ये.
त्या साईडला बघा ब्लू कपडे ग्रुप आहे.
तर गाईज आता मी आटालीत आलोय, कारण आमच्या आटाली गावाची जत्रा आहे, पोरशे देवाची जत्रा आहे.
त्या ग्रुपचा नंबर हा एक पाटील तो टाइमपास करतो नुसता.
हे बघा सर्वजण इथे जमा झालेत.
गाईज, बघा यश पण आलेला आहे.
आता आम्ही निघू जायला.
रुद्र पण आलेत.
गाईज इकडची पण स्टार्टिंगला पूजा होते देवीची, पण मी आज यायला परत उशिरा झालो म्हणून देवीची पूजा तुम्हाला दाखवू शकलो.
लेट लवकर आलो नाही. हे बघा स्टोरी आहे.
मी काढलं माझ्या ब्लॉग मध्ये बघा.
गाईज याच्या ब्लॉग मध्ये बघा यांनी काढलेली आहे.
तो
तर गाईज चला आता तुम्हाला डायरेक्ट गावात या राईत जाऊन भेटतो.
राजेश पण दादू पण आलेत. चला मग.
गाईज निघालो आता आम्ही, रिक्षात बसलोय. हे बघा एवढे सगळं जण रिक्षात बसलेत.
माझं नाव दिसत असेल.
हे बघा गाईस, ए कोंबडा येतो, ऐसा मत कर कुछ भी. गाईस भाविक पाटील ब्लॉग्स बघू शकता तुम्ही, कुठे इथे बसलाय.
काहीच नाव दिसतंय का नाव?
हो नाही दिसत. हे बघा गाईस भाविक.
चेतन
तर गाईस या कोंबड्यांचा सेलर हा आहे चैतन्य पाटील, सेलरच बोललो मी. गाईस तुम्हाला जर पाहिजे असेल कोंबडे गावठीवाले, ओरिजिनल गावठी, तर चैतन्याला कॉन्टॅक्ट करा. सांग बे तुझ्या ह्याच्याबद्दल.
त्याच्यावर
जिथून माईक काढ पकड या. चैतन्य तुझ्या हे काय झालं तुमचा?
हे घे तुला. अरे तू काय दाबला तुम्ही? तुम्ही दाबला काय?
काय लावलंय रे? हे काय झालं तुमचा?
एक बार दाबाया पैसा वसूल.
हे भांडण नाही. जिथे चैतन्य तुझ्या फार्म बद्दल सांग.
काय फार्म नाही अजून.
हा मग जे काय तुझा बिझनेस आहे, बिझनेस बद्दल सांग.
बिझनेस म्हणजे असे कोंबड्या पाळता फक्त, घरी पाळता, झाले तर विकता बस.
आम्ही दोघं प्रोप्रायटरशिप करणार आहे फार्म टाकायला.
हा, थोडा काही वर्षानंतर, एक वर्ष जाईल फक्त अजून.
काय माझी 12वी
तर गाईस तुम्हाला पाहिजे असेल तर
नंतर चालते.
सोन्याचं झाड आहे, सोन्याचं झाड.
कॉन्टॅक्ट करा. गाईस सोन्याचं झाड आमच्या आटालीच राहत असे खूप सारे भेटतात. आमची आटाली रिच आहे सोना. ही बघा गाईस आमची राई आहे. गाईस हे बघा सुरुवात झालेली आहे. हा तुम्ही बघू शकता पॅन्ट पाठी पण कशी झाली.
गाईज, हा जो रस्ता आहे तो नॉर्मल रस्ता आहे. जो आम्ही जर मेन रोडने आलो असतो ना, तर अजून ऍडव्हेंचरच झाला असता, कारण की तिथे खूप सारं चिखल पाणी जमा झालेलं आहे. पण हा पण रोड चांगलाच आहे रस्ता. गाईज, तुमचा आवाज सर्व रेकॉर्ड होतोय माझ्या ब्लॉग मध्ये. तुम्ही येतेच, तुमचा आवाज नाही, तुमचा आवाज नाही, तुमचा आवाज माझ्याकडे आहे.
माहित आहे, आपण तुम्हाला सांगितलं आधी, तुला सांगितलं लवकर यायचं.
तर गाईज, शॉर्टकट संपलेला आहे आता. आता मेन रोड चालू झालाय. हे बघा, हा मेन रोड आहे.
गाईज, फायनली मी पोचलो राईत, म्हणजे आम्ही पोचलो राईत. तो बघा, समोर मंदिर आहे. गाईज, हा एंट्रीला बघा ब्लू कपड्यात एक ग्रुप उभा आहे. त्या ग्रुपचा मेंबर हा सुद्धा आहे, हा एक पाटील सुद्धा आहे, पण तो टाइमपास करून आमचा लेट आलाय. गाईज, हे बघा, यश पण आलेला आहे. मम्मी, प्रीती दी, रुद्र पण आलेत. यांच्यावर लेट निघून आम्ही लवकर आलो गाईज. हे बघा, एंट्रीसाठी कोल्ड ड्रिंक्स ठेवले आहेत ग्रुपने. हॅलो. तर गाईस, राजेश मामा आणि दादू पण आलेत. तर चला मग तिथे जाऊन भेटतो. हॅलो गाईस, मामा आणि दादू is here. बघू शकता तुम्ही यांना, लेट आल्यात. हा बघा रडक्या गाईस, तुम्ही याला ओळखला असेल Arnav.
A few moments later.
Guys, TCC ग्रुपचे मेंबर्स इथे सगळ्यांनी थंडा ठेवलाय.
गाईज, आता मी सर्व कोंबड्यांची काळजी जमा केलेली आहे. हे बघा, मटण पण शिजतं इथे. सर्व गावातले लोक मिळून बनवतात ते मटण. खावकीचं मटण आहे हा प्रसाद. हे बघा गाईज, हॉटेल मॅनेजरला बोलवलं आहे आम्ही खास DY पाटीलचा काळजी फ्राय करायला.
आम्ही ती काळजी धुतली होती बघा, ती काळजी तिथे पूजा होते बघा. असं आमची सर्वांची पूजा भाविक करतोय. गाईस, हवा आलेली आहे प्रकारे आता माझ्या आमची कशाला हवा आलेली त्यांनी जीवन संजीवनी.
गाईस, आत्या पण आलेली आहे. आत्या, छोटी मामी, छोटी मम्मी, छोटे पप्पा. गाईस, प्रसाद. हे नाच रे नाच. हा?
A few inches later.
वाजवला.
A few moments later.
मधमाशीने पप्पी घेतली भावीच्या इथे गालावरती. दोन दोन चालते काही, दोन चावल्या. आता मस्त फुगेल तो भारीवाला.
A few hours later.
तर गाईज, आता आम्ही घरी आलो होतो आईकडे सामान घ्यायला थोडासा. ओमकार आणि मी, हे बघा,
ओमकार आणि मी गाईस बघू शकता माझा अवतार झालेला गाईस. इथे पाऊस पण पडतंय, गरम पण होतंय.
गाडी खालच्या मध्ये गाडी झाली.
गाईज आम्ही ओलावरती चाललोय आणि तुम्हाला सांगू इकडनं रस्ता आहे ना खूप घाण आहे, म्हणजे एवढं चिखल आहे ना, पुढे ऍडव्हेंचरस आहे. येता वेळी आम्ही खूप सगळं करून आलोय. चला तुम्हाला आता मी जाता वेळी पण करतो, दाखवतो.
A few moments later.
तर गाईज काही टेक्निकल इश्यू मुळे मला आवाज नंतर लावायला लागला, कारण की त्या व्हिडिओचा ऑडिओ एकदम म्यूट झालेला, गायबच झाला. तर गाईज आता आम्ही आईच्या घरी गेलो होतो, सामान घेतलंय आणि आता निघालो आम्ही परत राईत जायला. काय राईत मामाचे सर्व हसलेत तिथे, पार्टी वार्टी करू आम्ही राईत, मटन विटन खाऊ, जेवू. आजचं आमचं जेवण तिकडंच राईतच असेल. तर चला काय तुम्ही बघू शकता रस्ते किती खराब झाले. आम्ही येत्या वेळी पण कसं असा ऍडव्हेंचरस करून आलेलो आता पण. आणि एक तर ओला आहे, ओलाचा काही सांगू शकत नाही, कुठं पण ती कशी पण होऊन जाते. गाई इथे बघा, इथे आम्ही पडतो पण, हे बघा.
आगे स्वाद.
गाईज फायनल आहे पोहोचलो स्पॉटवरती. हे बघा जंगलाच्या मधोमध. तर गाईज मामासांची पार्टी वाट स्टार्ट झालेली आहे, या दाखवतो तुम्हाला. बघा गाईज मस्तपैकी कोलबी फ्राय केलेली आहे, मच्छी पण फ्राय केली आहे, जोरात पार्टी चालू आहे यांची. हे बघा इथे दादूचा, इथे छोटी पोरं बसले सर्व आणि मामी साहेब. गाईस मम्मीने मच्छी फ्राय करायला घेतल्या आणि मामीने मटण बनवायला घेतलंय. छोटी मामी पण आले. काय खाता? वैदू आहे, जिया, जिया, यश, Arnav, हे प्रत्युष,
काय रे तुझं नाव काय? इथं तुझं नाव काय? इथं काऊ आहे.
काव्या,
यश आहे.
रडके आहे, रडके आहे, रडके आहे. तू आहे. फिश फ्राय आलेली आता, कोलबी संपवली पण लगेच, दादू संपवली पण. मग इथं ठेवायचं लक्ष काय दादू भरवतो मला. हा
प्रयत्न ब्लॉग मध्ये
काय जे बघा Arnav किती मस्ती करतो म्हणून त्याला इथे फेकायला आणलं आम्ही नदीमध्ये.
टाक नाही मध्ये
टाका, ते खालतीच आहे. हे इकडे स्लो मध्ये टाक. हे सोड इकडे, इकडे सोड, इकडे सोड. शांत बसलो, शांत राहायचा. मला का मारायला आले तू?
शांत बस ना जरा. शांत बस ना भाऊ. शांत बस.
A few moments later.
तर गाईस, आता आम्ही परत एक रिस्क घ्यायला चाललोय. हे बघा, हा झोका आणि इथे पूर्ण खड्डा आहे, घाई आहे. चला, खालती पडल्या लागणार नाही, पण माती आहे. 1, 2, 3, गो. लागला. हा माझं एक. आणि तर गाईस, तुम्हाला ते अँगल चेंज करून दाखवतो. तर गाईस, आता तुम्ही या अँगल मधून बघा. काय इकडे इकडे झोका गेलता आम्ही वड्याची वड्याची इथं. गाईस, 1, 2, 3. हा दुखायला लागला, लाल झाला. गाईस, रिस्क घेऊन मजा आली आम्हाला. थांबा, मी दाखवतो. हे बघा, इकडने डायरेक्ट खालती होतं. आम्ही एवढं केलं. तर गाईज, आता आम्ही इथं आवलं घ्यायला आलो होतो, पण आम्हाला झाड दिसला म्हणून आम्ही खेळलो. हे बाई, याचं लिंबाचं झाड आहे.
आपलं लिंब.
गाई तोडली झोकाईने.
ए काठी काठी, ए काठी बाजूला घे, ए काठी बाजूला घे.
रुद्रा झोका तोडला याने, ए तोडला आज ओमकारने. गाईज, हा बघा मंकी. ए अरे, पाय का घालती ठेवलं तुम्ही?
ए थांब थांब ना, काय थांब ना, काय बोलतो?
गाईज, मम्मी आल्यापासून इकडेच आहे. गॅस आणि मम्मी, गॅस आणि मम्मी, बस येत चालू आहे आल्यापासून. मम्मी, आता तुम्ही बसा आमच्यासोबत. बोला, तुमच्याशी बोलतोय मी.
घे झाला, घे पत्रवल घे.
गाईज, आता हे पण झालेलं आहे मिठावरचा.
A few hours later.
तुला पहिला घेता ना. गाईज, हा बघा, ये नवरी आले.
बनवायला तिकडे बसलेलो.
मावशी, काय चाललं काम? आमचं बघा पाय
आईच्या कुठे गेले रिक्षा?
चिखलाचा तुमचं सगळं घाण करू. गोव्याच्या गायींशी आले आम्ही. काजू काजू द्या मम्मी, घरी यायला लागतं घरी.
घरी नाही
पार्सल घरी यायला लागतं.
A few hours later.
तर गाईस आता संध्याकाळ होते, म्हणजे 6-7 7:30 वाजता आहेत. मी फ्रेश फ्रेश झालो. राहत आलो, खूप खूप माखलो होतो आज मी, कारण खूप चिखल झाला होता पावसामुळे. गाईस त्यात तुम्ही बघितलं ते आमची बोरशेवाची जत्रा असते, ती दरवर्षी होते. आणि ती अशी ना आता पावसामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. जेव्हा पाऊस असतो आम्ही खूप एन्जॉय करतो, खूप मस्ती मजा करतो. तर गाईस तुम्हाला अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची आहे, म्हणजे कसं सांगू ते मी आधी विचार करतो ती गोष्ट ना, ते विचार करून मी इतकं खुश होतो ना, काश ही गोष्ट अशी व्हायला पाहिजे. आणि फायनली गाईस ती गोष्ट होते आणि ती होणारच आहे. म्हणजे ते तुम्हाला आता नाही सांगणार मी, ते जरा सस्पेन्स ठेवणार आहे. आणि मी खूप म्हणजे खूप खूप खुश आहे, खूप खुश आहे त्या गोष्टीसाठी. तुम्हाला सांगणार आज मला वेट होत नाही की तुम्हाला असं वाटतं तुम्हाला लगेच सांगावं, पण नाही सांगणार मी इतक्या लगेच. सहजासहजी टाइम आहे अजून त्याला, त्याला अजून जरा 1-2 हप्ते जाऊ दे, मग तुम्हाला मी नीट सांगेल. हा टॉपिक राहू दे बाजूला. आता आजचा घेतो आपण. आता मावशी आलेली आहे, मावशी आणि रुधिरा. आता मामाच येतील, कारण की आता इथे परत आम्ही छोटीशी पार्टी करणार, मच्छी आणणार, कोंबडा आणणार, तर तेच बनवू आता. आता चला तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो काय काय नाही.
गाईस आता मस्तपैकी कॉफी बनवूया स्ट्रॉंग. हॅडीचं बिस्किट आणले, रुधिरा पण घेते. रुधिरा तुला कॉफी? मावशी इकडे बसले कॉफी पिते, लपून पण खेळतोय. गाईस ब्लॉग लावला इथे, रुधिरा बघते. काहीच आहे बघा, कोलबी आणि मच्छी ही पापलेट आहे.
आणि ती एक कोणला यांची मावशीच्या इथं दिले ना.
गाईस फिश फ्राय करायला घेतले आता. हे मॅरिनेट ओंकारने केलंय आणि फ्राय करायला प्रीती ती आहे. आणि जवळ काय सर रुधिराचा शॉर्ट्स बघते फ्रीज वरती. तर गाईस हा बघा ओंकार फ्री फायर आयडी आहे, रिक्वेस्ट पाठवा याला. गाईस स्कॅनर पण करू शकता आता.
A few inches later.
Guys हे बघा शेवटचा डाव चालू आहे आता. दोघांना एक एक पाहिजे. Arnav एक साईडला आहे, एक साईड रुधिर आहे. गाईस बघूया आपण. गाईस Arnav जिंकला. हे बघा हे आजचं आमचं हे डिनर आहे. हे पापलेट फ्राय आहे, चिकन आहे, कोंबडा आहे, कोंबडा आहे, कोंबडा चिकन, गावठी चिकन, गावठी आहे गाईज हा. हे कोलबी आहे, कांदा, हा इंद्रायणी राईस आहे आणि भाकरी.
A few moments later.
मावशी बाय. रुधिरा कुठे गेली? बाय. तोंड कर. मामा
आता आहे ना, आंब्याचा सीझन संपला, आता खंब्याचा सीझन आहे.
2 hours later.
तर गाईज, आता मामाचा मावशी सर्वजण घरी गेले. आम्ही पण घरचं काम आवरलं. आता आम्ही वॉकला आलो होतो. वॉकला आणि कचरा फेकला आम्ही. हा बघ माझ्यासोबत कोण आहे. गाईज, हा बोलला मी पण तो तुझ्यासोबत. वॉकला नव्हता यायचं याला गाईज, फोन बोलायचं होतं म्हणून यायचं होता. तो फोन बिझी असा कोण असतं तू विचारता कोण आहे, म्हणतो नाही फक्त फ्रेंड आहे. आम्हाला माहिती आहे गाईज, ते फक्त फ्रेंड फ्रेंड नसतात, असतात म्हणून सांगत नसतं. बरोबर आहे तिथे.
बस कसलं एक्सपोज करतो.
बघा गाईज, एक्सपोज करतो पाहिजे म्हणून समजतं ना. तर गाईज, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक कमेंट करा. आजच्या एवढंच, बाय.